तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे, जो सत्य असतो तो जे मुकादम असतात त्यांच्यावर हमला करतो. हमला केल्यानंतर जे मुकादम असतात ते तात्यासाहेबांकडे जातात आणि तात्यासाहेबांना सांगतात की तात्यासाहेब मला वाचवा तुम्ही, सत्याने जर मला पकडलं तर खूप अवघड होईल, त्यांनी माझ्यावर हमला पण केला आहे. तर तात्यासाहेब बोलतात की एक काम करा, तुम्ही आता पोलीस स्टेशनला जा आणि सत्यावर कंप्लेंट दाखल करा आणि त्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांना सांगा की माझ्यावर त्यांनी जीवघेणा हमला केला आहे. त्यानंतर मुकादम बोलतात ठीक आहे तात्यासाहेब. त्यानंतर जे मुकादम असतात ते पोलीस स्टेशनला येतात आणि आल्या आल्या ते पोलीस स्टेशनला बसतात आणि बोलतात मला वाचवा, मला वाचवा. त्यानंतर जे विजय असतात ते बोलतात काय झालं मुकादम, तुम्ही इकडं कसे? त्यानंतर मुकादम बोलतात की माझ्यावर हमला झाला आहे आणि मला जाधव साहेबांना भेटायचं आहे, जाधव साहेबांना बोलवा लवकर. त्यानंतर रणविजय बोलतात तुमची काय तक्रार आहे माझ्याकडे सांगा, मी करतो बरोबर. तर रणविजय असं बोलल्यानंतर ते बोलतात नाही नाही, मी फक्त ही गोष्ट जाधव साहेबांना सांगणार आहे, बाकी मी कोणापुढेही बोलणार नाही. तर जे मुकादम असतात ते बोलतात की लवकर बोलवा त्यांना. रणविजय बोलतात ठीक आहे. तर जाधव साहेबांना रणविजय बोलून घेतात. जाधव साहेब तिथे येतात आणि मग त्यानंतर जे मुकादम असतात ते बोलतात की जाधव साहेब मला तुम्हाला सांगायचं आहे महत्त्वाचं. तर जाधव साहेब बोलतात की सांगा ना लवकर, काय आहे नेमकं तुमचं मत. तर जे मुकादम असतात ते बोलतात की माझ्यावर सत्याने आज जीवघेणा हमला केला आहे आणि त्याच्यापासून मला धोका आहे, माझी लवकरात लवकर कंप्लेंट दाखल करा. तर जाधव साहेब हे ऐकल्यानंतर त्यांना पण धक्का बसतो की सत्याने यांच्यावर हमला केला आहे म्हणून. आता येणाऱ्या भागामध्ये जर जाधव साहेब आहेत आणि पोलीस आहेत हे सत्यावर ॲक्शन घेतात का हे बघणं गरजेचं आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.